हे कसे?
ते अडीच छान जोडी.
घेतले माझ्या वस्ती.
अडीच छान जोडी. नाही तुमका चार वेळाला नाही.
पाचे नाही ते.
तर मित्रांनो इथे गणपती विसर्जन आणि ह्या होड्या पण लागलेल्या आहेत इथे बघा. इथे गणपती विसर्जन करतायत बघा समुद्रावरती Vengurla मध्ये.
मंडळी, आपण चतुर्थी नंतर आपण आता इकडे Vengurla मध्ये आलो आहोत. हे बघा, हे होड्या आता गेल्या होत्या, येत आहेत बघा. आणि ह्या इकडे इकडे या होड्या आलेल्या आहेत बघा. आणि हे मासे काढण्याचं काम चालू आहे, हे तुम्हाला दाखवतो काय मासे मिळाले सगळ्यांना बघूया आपण. हे बघा, ही आता होडी आली आहे.
मॅट घे, मॅट घे. बांगड्या कितके?
बांगडे दिया रे.
व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पुढे पण बघणार आहोत दुसऱ्या होडीकडे जाऊन, तिथे पण बघूया काय आहेत मासे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
ते सरळ पाचशे काढ चढ घ्यायची मोठी.
हा. तर मंडळी इथे बघा एक छोट्या surmai आहेत आणि bangda आहेत मिळाले आहेत बघा. एकदम ताजे मासे आहेत बघा मित्रांनो.
कसे रे कळी कसे रे?
दोनशे रुपये जोड. एक द्या द्या.
दोनशे रुपये जोडी मित्रांनो बघा.
जरा छोटी साईज आहे पण ठीक आहे.
ह्याच्यात घाल.
या होडीला पण जास्त प्रमाणात बांगडे मिळाले आहेत मित्रांनो बघा हे बघा.
हे काका काय करतात ते बघा, लक्ष दे. तसं नाही, बसा, एकच जण आहे, दोन काढा आहे.
हो काका, तापतात की त्या? हा
बरं हिडवो मिडवो टाकते. चालू आहे.
बघा मित्रांनो इकडे पण होड्या अजून लागलेल्या आहेत, आपण तिकडे पण जाऊन बघूया काय मासे आहेत त्यांच्याकडे ते.
bangda मासा मित्रांनो जास्त प्रमाणात बघायला मिळतोय आपल्याला. बघा बांगडे मिळाले आहेत या होडीला पण.
मंडळी हे बघा एकदम फ्रेश बांगड्या आहेत बघा.
चला आता आपण दुसऱ्या होडीकडे जाऊया, बघूया त्यांच्याकडे अजून कुठल्या प्रकारचे मासे आहेत ते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो इथे पण बांगडेच आहेत, शक्यतो बांगडेच सगळ्यांना जास्त मिळाले आहेत बघा.
चारशे तीनशे ते बघा मग. तुमका चार सांगा नाही.
हे कसे घेतले मग व्यवस्थित.
ते अडीच छान जोडी. हो, अडीच छान जोडी. नाही, तुमका चारशे वेळेला नाही.